तेवीस सप्टेंबरची संध्याकाळ, सगळ्या महाराष्ट्रात एकच बातमी चर्चेत होती. बदलापूर प्रकरणातला आरोपी अक्षय शिंदेचा पोलीस एन्काउंटरमध्ये मृत्यू. अक्षयला चौकशीसाठी नेलं जात असताना त्यानं पोलिसांच्या वाहनामध्येच पोलीस अधिकाऱ्याच्या कमरेचं रिव्हॉल्व्हर खेचलं. पोलीस पथकाच्या दिशेनं तीन गोळ्या फायर केल्या. यातली एक गोळी सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांच्या पायाला लागली. त्यानंतर पोलीस निरीक्षक संजय शिंदे यांनी स्वसंरक्षणार्थ केलेल्या गोळीबारात अक्षयचा मृत्यू झाला अशी माहिती समोर आली. या घटनेनंतर वेगवेगळ्या प्रतिक्रिया समोर येऊ लागल्या. सरकारनं ही घटना पोलिसांनी स्वसंरक्षणार्थ केलेल्या गोळीबारात घडल्याचं सांगितलं. विरोधकांनी या घटनेवरून गृह विभागावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. तर बदलापूरमध्ये लोकांनी फटाके फोडून आणि लाडू वाटून आनंद साजरा केला. पण या घटनेनंतर अक्षय शिंदेच्या कुटुंबियांनी अक्षयला पैसे घेऊन ठार मारलं. अक्षयनं काहीही केलेलं नव्हतं, तो फटाक्याला घाबरतो तर पिस्तूल कशी काय चालवेल असे आरोप केले. साहजिकच चर्चेत आला तो अक्षय शिंदेचा इतिहास. चर्चेत आले हे प्रकरण उघडकीस आल्यापासून एन्काउंटरची घटना घडेपर्यंत आणि त्यानंतरही झालेले खुलासे. हे खुलासे नेमके आहेत काय? अक्षय शिंदेबद्दल कोणते आरोप स्पष्ट झाले आहेत? त्याचा इतिहास आणि एन्काउंटर वेळी नेमकं काय घडलं? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. ऑगस्ट महिन्यात ही घटना पुढे आल्यानंतर अक्षय शिंदेबद्दल एवढीच माहिती समोर आली होती की बदलापूरमधल्या त्या शाळेत अक्षय सफाई कर्मचारी म्हणून काम करत होता. पीडित मुली त्याचं नाव काठीवाला दादा म्हणून घेत होत्या. अक्षयबद्दल पहिला खुलासा झाला तो म्हणजे त्याला या शाळेत हे काम कसं मिळालं याचा. अक्षयचं कुटुंब हे मूळचं कर्नाटकमधल्या गुलबर्ग्याचं, पण अक्षयचा जन्म झाला बदलापूरमध्ये. त्याचं शिक्षण दहावी पर्यंत झालं होतं असं सांगण्यात येत आहे. त्यानंतर तो एका ठिकाणी सुरक्षा रक्षक म्हणून काम करत होता. त्यानंतर अक्षयची एक ऑगस्टला कंत्राटदार कंपनीच्या माध्यमातून या शाळेत नियुक्ती झाली असं सांगण्यात आलं. पण त्यानंतर समोर आलं की अक्षयचं कुटुंबीय हे याच शाळेत साफसफाईचं काम करायचं. संध्याकाळी शाळा सुटली की सगळी शाळा झाडून घेण्याचं काम आम्ही करायचो असं त्याच्या कुटुंबियांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं होतं. त्यामुळं आई वडिलांच्या शिफारशीनंच अक्षय शाळेत कामाला लागला अशी चर्चा होऊ लागली. अक्षय या शाळेत कामाला लागला एक तारखेला आणि त्यानंतर बारा आणि तेरा ऑगस्टला अत्याचाराची घटना घडल्याचं माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांमधून सांगण्यात आलं. अक्षय जरी सफाई कर्मचारी म्हणून काम करत असला तरी अक्षय मुलींना वॉशरूमला नेण्याचं काम करत होता. वॉशरूममध्येच ही अत्याचाराची घटना घडली अशी माहिती सुद्धा समोर आली. त्यामुळं मुलींना वॉशरूमला नेण्यासाठी महिला कर्मचारी नव्हत्या का? अक्षय जर सफाई कर्मचारी होता तर त्याला हे काम का देण्यात आलं असे अनेक प्रश्न विचारले जाऊ लागले.
अक्षय शिंदेबद्दल दुसरा खुलासा झाला तो म्हणजे वयाच्या चोवीसाव्या वर्षापर्यंत अक्षयची तीन लग्न झाली होती. अत्याचाराची घटना उघडकीस आल्यानंतर माध्यमांच्या प्रतिनिधींनी अक्षयच्या शेजाऱ्यांची चौकशी केली तेव्हा त्यांनी अक्षयची तीन लग्न झाल्याची माहिती दिली. अशा बातम्या प्रसिद्ध झाल्या होत्या. काही शेजाऱ्यांनी लग्न झाल्यावर काहीच दिवसांनी अक्षयची बायको त्याला सोडून गेली असंही सांगितलं. यानंतर या सगळ्या प्रकरणाच्या तपासासाठी स्थापन करण्यात आलेल्या एस आय टीच्या पथकानं अक्षयच्या पहिल्या पत्नीचा शोध घेतला. तेव्हा अक्षयच्या पहिल्या पत्नीनं माहिती दिली की अक्षय लैंगिकदृष्ट्या विकृत होता. शरीर संबंधांच्या वेळी तो हिंसक पद्धतीनं वागायचा. त्यामुळं लग्नानंतर पाच दिवसांनी मी त्याला सोडून दिलं आणि परत सासरी गेलेच नाही. ऑगस्ट महिन्याच्या शेवटी अक्षयची पहिली पत्नी समोर आल्यानंतर सप्टेंबर महिन्यात म्हणजेच काही दिवसांपूर्वीच अक्षयच्या दुसऱ्या पत्नीनं त्याच्या विरोधात तक्रार नोंदवली होती. तिनंही अक्षय लैंगिक संबंधांवेळी विकृतपणे वागायचा, त्यांना आपल्याला अनैसर्गिक कृत्य करायला भाग पाडलं. त्यानंतर आपण या घटनेची माहिती आपल्या कुटुंबियांना दिली आणि अक्षयला सोडलं असा आरोप केला. अक्षयच्या दुसऱ्या पत्नीच्या तक्रारीनुसार बोईसर पोलीस ठाण्यात अक्षय विरुद्ध गुन्हाही दाखल करण्यात आला होता. या दोन्ही महिलांनी अक्षयची विकृती आणि वासना पाहता तो अत्याचाराचं कृत्य करू शकतो अशी शक्यता वर्तवली होती. या तक्रारीमुळे अक्षयला जास्तीत जास्त शिक्षा होण्यात मदत होईल असं मत पोलीस आणि कायदे तज्ज्ञांकडून व्यक्त करण्यात येत होतं. सोबतच काही स्थानिक पत्रकारांच्या मते दोन्ही पत्नी सोडून गेल्या असल्या तरी अक्षयचं तिसरं लग्न झालं होतं. त्याची तिसरी पत्नी त्याच्यासोबत राहत होती, जी गर्भवती होती. या सगळ्यामुळे अक्षय लैंगिकदृष्ट्या विकृत आणि ॲडिक्ट होता हे स्पष्ट झालं. त्यात त्याला सीसीटीव्ही नसलेल्या स्टाफरूम पासून लांब असलेल्या वॉशरूममध्ये मुलींना नेण्याची जबाबदारी कशी देण्यात आली असा प्रश्नही उपस्थित करण्यात आला. अक्षय शिंदेबद्दल तिसरा खुलासा झाला तो म्हणजे त्याच्या घरच्यांनी केलेला तो गतिमंद असल्याचा दावा. अत्याचाराची घटना समोर आल्यानंतर अक्षयच्या घरच्यांनी माध्यमांशी संवाद साधला होता. त्यावेळी बारकेपणी त्याला औषधं गोळ्या सुरू होत्या, छातीमध्ये दुखणं होतं त्याला, डोक्यामध्ये थोडा कमजोर होता असा दावा अक्षयच्या आईनं केला होता. त्यामुळं अक्षय गतिमंद आहे का आणि तसं सिद्ध झाल्यास त्याची शिक्षा कमी होणार का असा प्रश्न पुढे आला होता. पण आता एन्काउंटरची घटना घडल्यानंतर अक्षयबद्दल त्याच्या कुटुंबियांनी आणखी वेगळे दावे केले आहेत. अक्षयला साधा फटाका फोडता येत नव्हता तर तो बंदूक कशी चालवेल असा आरोप त्याच्या कुटुंबियांनी केलाय. अक्षय शिंदेची आई माध्यमांशी बोलताना म्हणाली, रस्ता क्रॉस करतानाही मी त्याचा हात धरायचे, तो येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांना घाबरायचा. साहजिकच यावरून प्रश्न उपस्थित झाला की वयाच्या चोवीसाव्या वर्षी अक्षय साध्या गोष्टींना घाबरत होता तर त्याच्या कुटुंबियांनी त्याची तीन लग्न कशी काय लावली? आपल्या मुलाला नीट वाचता येत नाही, तो घाबरतो, तर त्याला शाळेत लहान मुलं असताना कामासाठी कसं काय ठेवलं असे प्रश्न आता पुढे येत आहेत. अक्षयच्या विकृतीबद्दल त्याच्या कुटुंबियांना माहीत होतं का आणि तरीही त्यांनी त्याला पाठीशी घातलं का असा प्रश्नही विचारला जातोय.
या सगळ्यात आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पोलीस तपास सुरू असताना अक्षय शिंदेनं आपल्या गुन्ह्याची कबुली दिली होती. एकवीस सप्टेंबरला माध्यमांमध्ये आलेल्या बातमीनुसार अक्षय शिंदेची वैद्यकीय तपासणी करत असताना त्यानं आपण मुलींवर अत्याचार केल्याची कबुली डॉक्टरांसमोर दिली होती. याचा उल्लेख पोलिसांनी विशेष न्यायालयात दाखल केलेल्या आरोपपत्रात केला असल्याचंही या बातम्यांमधून समोर आलं होतं. या पाचशे पानी आरोपपत्रात शाळेचे कर्मचारी, डॉक्टर, फॉरेन्सिक टीमचे अधिकारी अशा एकूण वीस जणांची साक्ष नोंदवण्यात आली होती, ज्यामुळे अक्षय शिंदेवरचे आरोप न्यायालयात सिद्ध करण्यात मदत होईल असा विश्वास व्यक्त केला जात होता. आता थोडक्यात बघूयात एन्काउंटरच्या वेळी नेमकं काय घडलं. तर पोलिसांनी दिलेल्या प्रेस नोटनुसार पोलीस पथकानं संध्याकाळी साडेपाच वाजता अक्षय शिंदेला तळोजा कारागृहातून ताब्यात घेतलं. त्यानंतर त्याला ठाण्याच्या दिशेने नेलं जात असताना सुमारे सहा ते सव्वा सहा वाजता पोलिसांची गाडी मुंब्रा बायपास इथं आली. त्यावेळी आरोपी अक्षय शिंदेनं एपीआय निलेश मोरे यांच्या कमरेचं रिव्हॉल्वर खेचलं आणि पोलिसांच्या दिशेनं तीन गोळ्या झाडल्या. यातली एक गोळी मोरे यांच्या मांडीला लागली, तर दोन गोळ्या इतरत्र फायर झाल्या. त्यानंतर एका पोलीस अधिकाऱ्यानं स्वसंरक्षणार्थ आरोपीच्या दिशेनं एक गोळी झाडली, जी अक्षयला लागून तो जखमी झाला. त्यानंतर पोलीस पथकानं जखमी पोलीस अधिकारी आणि अक्षयला कळवा इथल्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात नेलं. तिथं डॉक्टरांनी अक्षयला मृत घोषित केलं, तर जखमी पोलीस अधिकारी निलेश मोरे यांना ठाण्याच्या ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये रेफर करण्यात आलं. पण त्याच्या कुटुंबियांनी त्याचा मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिलाय. दुसऱ्या बाजूला पोलिसांच्या वाहनात नेमकं काय घडलं याची चौकशी करण्यासाठी पंधरा पोलीस अधिकाऱ्यांचा समावेश असलेली एस I T सुद्धा स्थापन करण्यात आली आहे. त्यामुळं आता या प्रकरणाबद्दल आणि अक्षय शिंदेबद्दल आणखी काय खुलासे होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. या घटनेबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.